पालघर जिल्हा भाताचे कोठार म्हणून प्रसिद्ध आहे. येथे शेतकऱ्यांनी ठेकया म्हणजे पेवाच्या फांद्या शेतात लावून पक्ष्यांना पिकांचे नैसर्गिक रक्षण करण्यासाठी आमंत्रित केलं जातं. या प्राचीन परंपरेमुळे कीटकनाशकांचा वापर कमी होतो आणि निसर्गाशी सांभाळ होत राहते. परंपरा जरी बदलत असली तरी पालघरचे शेतकरी अजूनही या निसर्गप्रेमी परंपरेचा अभिमानाने पालन करतात. पालघर जिल्हा, ज्याला भाताचे कोठार म्हणून ओळखले जाते, तांदूळ उत्पादनासाठी जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यात भात शेती गर्भार असते, ज्यामुळे त्या काळात भाताचे रक्षण करणे अत्यंत आवश्यक ठरते. याच पार्श्वभूमीवर शेतकरी ठेकया अर्थात पेवा झाडांच्या फांद्या शेतात रोवतात. या ठेक्यांवर पक्षी येऊन बसतात आणि पिकांवर येणाऱ्या किडीचा नाश करतात, ज्यामुळे कीटकनाशकांचा वापर कमी होतो. ही प्राचीन निसर्गस्नेही परंपरा पालघरमध्ये आजही जिवंत आहे. ठेक्यांचा वापर फक्त किडींच्या नियंत्रणासाठीच नाही, तर खत किंवा औषध फवारणीसाठी निशाणी म्हणूनही होतो. काही शेतकरी पक्षींना शेताचा ठेका घेतलेले मानतात आणि त्यांच्या कृतज्ञतेसाठी कापणीवेळी भरलेला पेंढा, पावली ठेक्यावर ठेवतात. ही परंपरा निसर्गासह सहजीवनाचा दाखला असून पर्यावरणपूरक शेतीसाठी आदर्श ठरते. जरी आधुनिक युगात काही जण या परंपरेला अंधश्रद्धा म्हणतात, तरी तिचा अभ्यास करणे आणि जपणे गरजेचे आहे. पालघरच्या शेतकऱ्यांनी त्यांच्या पूर्वजांकडून मिळालेल्या या समृद्ध वारशाची जपणूक करणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.